मम्मी, काय झालं गं ओरडायला? अगं आपल्या गल्लीमध्ये का कोण बनेगी केश क्वीन नावाची कॉम्पिटिशन आहे आणि तुला माहितीये का त्याच्यात ज्यानं जिंकल का त्याला एक लाख रुपयाचं बक्षीस सुद्धा आहे. अगं राणी, तुझी माय खराट्याने केस घेऊन थोडी जिंकणार आहे. माईला मदत करायची म्हणून हसतीस का? अगं मम्मी, मारतीस काय ग? माझ्याकडे काय नाही आहे तुझ्यासाठी, चल तुला सांगते. हा, चल. मम्मी हे बघ, फ्रीज फ्री स्ट्रेटनिंग ब्रश.
मेक मी बोल्डचं
याच्याने तुझे केस का स्मूथ आणि सरळ होतील, ती पण एकदम झटक्यात. आणि ह्याला वापरणं बी एकदम सोपं आहे. हे घे. ह्याला ना वापरण्याआधी ना केसांना हीट प्रोटेक्शन स्प्रे मारून घ्यायचा. आणि बघा यामध्ये ना दोन टेम्परेचर मोड आहेत. एक म्हणजे low one eighty degree Celsius आणि दुसरं म्हणजे high two ten degree Celsius. आणि तुम्हाला सांगते याची वायर ना थ्री सिक्स्टी डिग्री फिरते, त्यामुळे आपल्याला हँडल करणं अगदी सोपं जातं. तुमच्या घरी जर सणवार असेल किंवा तुम्हाला कुठे कार्यक्रमाला जायचं असेल तर तुम्ही तुमचे हेअर पाच मिनिटामध्ये स्ट्रेट करू शकतात. आणि बघा हा रिझल्ट कसा आहे, कमाल आहे ना? मग हाय का नाही जादू? राणी, ही तुझी मैत्रीण बित्रीण हाय का काय? अगं आजी, मम्मी आहे ती. अगं बघ आता कॉम्पिटिशन कसं जिंकणार आणि एक लाख रुपये आपल्याच घरात येणार. अगं सनबाई, झालं गेलं विसरून जा. ती एक लाख रुपये येणार आहेत बघ, ती माझ्या गुडघ्याच्या ऑपरेशनला देऊन टाक. मला बी पन्नास हजार रुपये पाहिजेत, कारण ती सगळी आयडिया माझीच होती. तुला कशाला पाहिजेत पैसे? गप घरात पैसा अभ्यास कर. आणि ओ सासूबाई, तुम्हाला कशाला करायचं ऑपरेशन? चार दिवस राहिले तुमचे मोजून, गप घरात बसून काढा अभ्यासाला बाईस. नाटकीच करते.